लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे, मात्र अशातच आरोप प्रत्यारोपांच्या फायरीही सुरू झालेल्या आहेत. काही ठिकाणी तर नेमकं तिकीट कोणाला मिळेल याबद्दल संभ्रमावस्था आहे. पहिल्यांदाच दोन पक्षाचे चार पक्ष झालेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये आरोप प्रत्यारोप वाढतायत. मात्र सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे ते छत्रपती संभाजीनगरकडं, कारण याच संभाजीनगरमधून शिंदे गटाकडं मोठ्या प्रमाणामध्ये आमदार आणि खासदार जे आहे हे सहभागी झाले होते. खासदार जरी या जिल्ह्याला आता एमआयएमचे असले तरी आमदार मात्र इथून गेले होते, त्यापैकी अनेक जण मंत्री झालेले आहेत. याच जिल्ह्यामध्ये एकेकाळी chandrakant khaire आणि ambadas danve यांच्यासह काम केलेले 95 साली विधानसभा आणि त्यानंतर एकदा मनसेकडून लोकसभा निवडलेले सुभाष पाटील आहेत. त्यांना आपण विचारूया की तुम्ही त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, तुम्ही ambadas danve जवळचे मानले जातात, खैरेंसोबत तुम्ही काम केलेलं आहे, असं काय होतंय पहिल्यांदा शिवसेनेच्या प्रचारामध्ये एवढा उशीर होतोय? उद्धव ठाकरे गटांच्या चंद्रकांत खैरेंना अजून उमेदवारी जाहीर झालेली नाही, एवढ्या मातोश्रीच्या वाऱ्या सुरू आहे.
पहिल्यांदा मी एक सांगतो, त्यांच्यासोबत मी काम केलेलं नाही, त्यांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे. मराठवाड्यात शिवसेनेचा फाउंडर मेंबर मी आहे, त्यामुळे चंद्रकांत खैरेंनी माझ्याबरोबर काम केलेलं आहे आणि माझं ठाम मत आहे चंद्रकांत खैरेला तिकीट मिळणार नाही. चंद्रकांत खैरे या लोकसभेचा शिवसेनेचा उमेदवार नसणार. चंद्रकांत खैरेमुळे या मराठवाड्याच्या राजधानीची वाट लागलेली आहे, हे उद्धव ठाकरेकडे रिपोर्ट्स आहे आणि मी जुना शिवसैनिक म्हणून मला माहित आहे चंद्रकांत खैरे लोकसभेचे उमेदवार नसणार.
मग लोकसभेचे उमेदवार ambadas danve असणार असं तुमचं म्हणणं आहे?
असू शकतो, ambadas danve असू शकतात किंवा मोठा उमेदवार येण्याची शक्यता आहे, पण चंद्रकांत खैरे उमेदवार नसणार. आणि चंद्रकांत खैरे उमेदवार जर असले तर आम्हाला ही निवडणूक अतिशय सोपी जाईल. आणि चंद्रकांत खैरे उमेदवार जर असले तर मी इच्छुक आहे, मी चंद्रकांत खैरेंना मोठ्या प्रमाणामध्ये शह देऊ शकतो. ही परिस्थिती या जिल्ह्यामध्ये आहे.
असं का? पण गेले अनेक टर्म ते खासदार राहिलेले आहेत, त्यानंतरही आता मातोश्रीवरून सुरुवातीला त्यांच्या नावाचा ग्रीन सिग्नल होता, मात्र आता तसं काही बघायला मिळत नाहीये.
त्यावेळेला शिवसेनेची परिस्थिती वेगळी होती, यावेळेला शिवसेनेची परिस्थिती वेगळी आहे. मागच्या वेळेला सुद्धा चंद्रकांत खैरेंना पराभवाचं पाहावा लागला, पराभव पाहावा लागला. यावेळेला त्याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये पराभवाला जावं लागेल हे पक्षाला माहिती आहे. चंद्रकांत खैरेंच्या बरोबर शिवसैनिक नाहीत, तुमच्या माहितीसाठी सांगतो, जनताही त्यांच्याबरोबर नाही. या जिल्ह्याला चंद्रकांत खैरे उमेदवार चालणार नाहीत हे पक्षाला माहीत असल्यामुळे यावेळेला चंद्रकांत खैरेला उमेदवारी मिळणार नाही असं मला वाटतं.
उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत मी लोकसभेच्या निवडणुकीसाठी ठाम आहे असं ambadas danve वारंवार म्हणतात. दुसरीकडे चंद्रकांत खैरे बंद दाराआड उद्धव ठाकरेंशी चर्चा केल्यानंतर सांगतायत की मीच उमेदवार आहे. दोघांमध्ये काय विस्तव जात नाहीये, काय नेमकं झालंय?
नाही, चंद्रकांत खैरे तुम्हाला सांगेल मी का ते जास्त होईल बोलेलं. चंद्रकांत खैरे हा मूर्ख माणूस आहे.
त्याला कोणी आपल्यापेक्षा मोठं झालेलं चालत नाही. आणि हा ambadas danve हा प्लॅनर आहे, तो हुशार आहे तसा, मी तारीफ करणं चांगलं नाही, म्हणजे मी विरोधक आहे त्यांचा, पण तो प्लॅनर आहे, तो चांगला आहे, संघटना बांधणारा माणूस आहे, त्याला अनुभव आहे सगळ्या गोष्टीमध्ये, RSSमध्ये आणि BJPमध्ये तो तयार झालेला आहे. त्यामुळे चंद्रकांत खैरेला ते खटकतं आणि चंद्रकांत खैरे नेहमी आपल्यापेक्षा मोठं होऊ नये त्याला दाबण्याचा प्रयत्न केलेला आहे. पहिला प्रयत्न माझा झालेला आहे, नंतर मोरेश्वर सावे खासदार त्यांच्याबद्दल असं झालेलं आहे, नंतर दिवाकर रावते त्यांच्याबरोबर असं झालेलं आहे. अनेक नेत्यांबरोबर चंद्रकांत खैरेंचे खटके उडालेले आणि त्यानुसार चंद्रकांत खैरेंची राजकीय नीती चाललेली आहे. पण कुठल्याही गोष्टीला अंत असतो. आता चंद्रकांत खैरेचा शेवट आहे. त्यांना निवडणूक लढवणार म्हणजे निवडणुकीचं तिकीट मिळणार नाही आणि मिळालं तरी chandrakant khaire मोठ्या प्रमाणात मोठ्या मताने पराभव पत्करावा लागेल चंद्रकांत खैरेला.
नेमकी भाजपशी निगडीत आहात म्हणून तुम्ही असं बोलत आहात की खरंच पक्ष सोडून सुद्धा तुम्ही वेळ आली तर निवडणूक लढवाल यांच्यासोबत?
मी चंद्रकांत खैरे काय आहे मला खूप माहिती आहे चांगलं. चंद्रकांत खैरेंना कुठल्या गावामध्ये कोणती माणसं ही अजूनही माहीत नाही. चंद्रकांत खैरेंनी या जिल्ह्याची आणि मराठवाड्याच्या राजधानीची वाट लावलेली आहे. त्यामुळे चंद्रकांत खैरे हे उमेदवार होऊ शकत नाही यावेळेला, या सगळ्या परिस्थितीमध्ये. माझा राहिला प्रश्न, भारतीय जनता पक्षाने माझ्यावर विश्वास टाकला तर मी चंद्रकांत खैरेला चांगली फाईट देऊ शकतो आणि मी निवडून येऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये सर्व या जिल्ह्यातले शिवसैनिक माझ्याबरोबर असतील.
नक्कीच आपण बघतोय की आता सध्या एकीकडे आरोप प्रत्यारोप, दुसरीकडे इच्छुकांची मांदियाळी सुद्धा आपल्याला या निवडणुकांमध्ये बघायला मिळते. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या शिवसैनिकांचा विरोध जो आहे हा चंद्रकांत खैरेंना नेमका काय होतोय आणि येणाऱ्या काळामध्ये ambadas danve की chandrakant khaire यांना उद्धव ठाकरे गटाकडून तिकीट मिळणं हे बघणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. लोकमतसाठी अमेय पाठक, छत्रपती संभाजीनगर.